मित्रांनो बघा पुष्पा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल दादा, पुष्पा आता या पिरियडमध्ये खूप चर्चेत आहे आणि कुठं ना कुठे एक नारायण शेठ डामशे यांचं नाव आज भरपूर चर्चेत आणायचं एक कारण पुष्पासुद्धा आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
हा, तसं म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रामध्ये आमच्याकडं दरवर्षी कुठला ना कुठला बैल टॉपमध्ये पळत असतो. आता मागच्या सीझनमध्ये वामण्या होता, या सीझनमध्ये आता पुष्पा आहे. तर पुष्पा पण आमचं पाहिजे हाऊस, जशी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त त्याच्या कितीतरी पटीने चांगलं काम करतोय आता या क्षेत्रामध्ये आमच्यासाठी तरी.
आणि पुष्पाच्या आधी दादा कुठला बैल होता तुमचा ज्यांनी नाव?
आमच्याकडे वामण्या होता, त्याच्या अगोदर हरण्या होता, विराट होता, माऊली होता. ही सगळी बैल टॉपमध्ये पळाली. कुठला असं नाही का, सगळ्यांनी टॉपच्या गाड्यामधल्या नंबरमध्येच खेळली बैल. आणि याच वर्षी असं कुठेतरी वाटत होतं का आमचं यावर्षी काही खरं दिसत नाही या क्षेत्रात, तर हे वासरू एक आमच्यासाठी आता काम करते चांगला चांगलं.
पुष्पा लागला तुम्हाला.
हो,
आणि काय दाती काय आहे तो?
चार दाती आहे, चार दाती आहे.
चार दाती आहे. आणि किती वर्ष झाली तुमच्या जवळ आहे?
नाही, आमच्याकडे एक पहिलाच सीझन आहे. मागच्या सीझनला शेवटी घेतला होळीच्या नंतर, आणि आता हे पहिलंच सीझन आहे जवळजवळ.
म्हणजे मुंबई यावर्षी नक्कीच गाजवील.
100%, 100%.
आणि अजून काय सांगाल, आता एकच पुष्पाच आणले का?
आणि आता दोन बैल आणलेत.
ते पण आणलेत का?
हा, एक समोरचं ते वासरू आहे नंद्या म्हणून, ते पण आमचंच आहे. साईडला एक त्याच्या बैल अजून शिवा, त्याची काल 2 दिवसापूर्वी त्याची खरेदी झाली.
2 दिवसापूर्वी.
हा, 2 दिवसापूर्वी त्याची खरेदी झाली.
तर त्याच्याजवळ जाऊ पण बोलूया दादा.
हा, ठीक आहे.
दादा नवीन खरेदी, नाव काय?
त्याचं नाव शिवा आहे.
आणि
बुलढाण्यावर घेतलाय आणि बुलढाण्यामध्ये प्रसिद्ध बैल होता. आम्ही जे बुलढाणा असेल, संभाजीनगर असेल, अशा ठिकाणी जी बैल घेतो ती सगळी टॉपला, जी टॉपमध्ये असतात तीच आम्ही घेतो.
आणि दादा हा बैल पण शेटच्याच नावाने पळेल का?
हा शेठ, हा सुद्धा नारायण शेठच्या नावाने बैल पळणार आणि हा सुद्धा बुलढाण्याला टॉपमध्येच पळत होता.
आणि कुठल्या साईडने पळतो हा बैल?
हा एकच खांदी पळतो, उजव्या खांदी, उजव्या खांदी कडानी पळतो.
तर नक्कीच घरची गाडी पण कधी बघायला भेटेल असं वाटतंय.
हो हो, भविष्यात आज त्याच्याबरोबर वेगळा पायरा आहे त्याला. भविष्यात पुष्पा आणि हा एकत्र पळेल, दिसेलच.
दिसेलच ना मुंबईचं बिंजोर गाजवताना.
हो हो, 100%.
अजून काय सांगाल याच्याविषयी? अजून याची ती घाटावरची जी गुलाला झालेली आहेत तर ती तुम्ही बघितलीत का स्वतः? म्हणजे असे
नाही, तशी बघितली नाही. साहेबांचे आमचे मित्र आहेत तिकडचे, राजपूत अनिल, हा अनिल राजपूत म्हणून जे साहेबांचे मित्र आहेत त्यांच्या ओळखीने हा बैल आम्ही घेतलेला इथून. हा काय बिंजोडचा बैल नव्हता, म्हणजे तिथे त्यांच्याकडचं मैदान म्हणजे सेकंदचं मैदान, सेकंदच्या शंकरपटामध्ये पळायचा हा बैल आणि तिथं पळतोय म्हणून आम्ही त्या हिशोबाने घेतलाय त्याला.
शंकरपटात
आता बघू मुंबईत काय काम करतो, पुष्पासारखं करतो का कुणासारखं करतो.
नक्की चांगलंच करेल. आणि दादा आज त्याला काय करायचं आहे का, शर्यत जमवायची आहे का?
नाही, हा आज त्याचा पायरा आहे.
आज पायरा आहे पण ते अजून नाव नाही दिलं तुम्ही किंवा
हा, नाही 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 नाही, अजून तो बैल पण आला नाही अजून मैदानात.
नक्की तर कदाचित तो ना आला तर कधी नाही पण होणार मग.
नाही नाही, येईल बैल, तो 100% वाटेत येतो, येईल बैल आल्यानंतर 100% पाहायला मिळणार आहे आज.
येणार आहे का? येईल ना. तर कशी पार्क केली, कोणी पार्क केली दादा या बैलाची?
बैलाची पारख म्हणली तर त्या जे आमचे साहेबांचे मित्र आहेत त्यांनीच आम्हाला फोर्स केलेला आहे बैल घ्यायला, का शेठ तुम्ही हा बैल घ्या. आणि बैलाचं जर वय बघितलं तर वयाने जास्त बैल वाटतो, पण हा चारच जाती आहे. बैलामध्ये काय एवढी खासियत म्हटली तर त्याचा पळ, दुसरं काय याच्यामध्ये फक्त आणि कलर याचा पांढरा बस, बाकी दुसरी एवढी काय खासियत तुम्ही जर बघताय का एवढी दिसत नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्या पळण्याच्या क्षमतेवर समजेल, सिम्पल दिसतो एकदम, पण बोलणार नाही की एवढा बैल पळत असेल.
हां, सिंपल दिसतो एकदम. पण कुठं
आता आम्ही सुद्धा एवढा प्रत्यक्षात पाहितला नाही, फक्त व्हिडिओ शूटिंगच त्याच्या बघितलं, त्याच्यावरूनच घेतला याला. आता पळाल्यानंतर समजेलच.
पळाल्यानंतर समजेल नक्कीच. आज शेलूची पाठी गाजवावं त्यांनी, कारण तुमची पण नवीन खरेदी आहे. आणि दादा, खरेदीच्या बद्दल सांगाल, कितीची खरेदी आहे ती?
नाही, खरेदी काय याची अशी एवढी विक्रमी खरेदी नाही आहे, नेमकीच मोजक्या पैशाची खरेदी आणि एवढे कमी पण नाही आहे, मोजकी लिमिटेड खरेदी आहे, लिमिटेड फक्त.
लिमिटेड म्हणजे जे गरिबाला पण परवडेल.
हो नक्की नक्की 100%. एवढा काय खूपच किमतीचा बैल नाही आहे.
आणि दादा, जर आजची बिंजोर झाली याची तर पुढचे अड्डे पण नक्कीच हा बैल दिसणार का?
नक्की नक्की 100%. हो नक्की, प्रत्येक मैदानात दिसेल. आज त्याच्या पाळण्यावर आज किती पळतो त्यावर समजेल.
आणि शेट येणार आहे का आज?
शेट आलेत, आलेत ऑन the way, शेट रस्त्यामध्ये आहेत, शेट पोचतीलच.
रस्त्यामध्ये आहेत का? तर दादा, बेस्ट ऑफ लक तुम्हाला आणि नवीन खरेदी आहे, नक्कीच मुंबई गाजवणार यावर्षी. धन्यवाद दादा.